नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या M I D C vlog YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर (औरंगाबाद) येथील शेंद्रा एम I D C मधील कंपन्यांची माहिती, ज्या की ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये वर्क करतात आहेत त्या फील्डमध्ये. तर आपण आज तिकडल्या कंपन्यांची माहिती बघणार आहोत, जेणेकरून की तुम्हाला घर बसल्या कंपनीची माहिती झाली पाहिजे, तुमच्या फील्डच्या कंपन्यांची तुम्हाला माहिती झाली पाहिजे आणि जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला ग्रॅब करता आली पाहिजे. यासाठी हा आपला छोटासा एक प्रयत्न. या आधीचे व्हिडिओ आपण तुम्ही बघितले नसाल तर नक्कीच बघून घ्या. या आधी चिकलठाणा एम I D C मधले व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. सोबतच आपण फार्मास्युटिकल कंपन्यांचे पण, बेस्ट फार्मास्युटिकल कंपन्यांचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया आपण शेंद्रा एम I D C मधील कंपन्यांची माहिती. तर सगळ्यात पहिले कंपनी आपल्याला बघायला भेटते Skoda auto India private limited. ही कंपनी आपल्याला बघायला भेटते. हे तर ही ऑटोमोबाईल सेक्टरची कंपनी आहे. I T I diploma वाल्यांना इथे वॅकन्सी असतात. नंतरची कंपनी आहे Greaves cotton limited. Greaves cotton limited ही इंजिन असेंब्लीची कंपनी आहे. तर इथे दहावी, बारावी, I T I, diploma engineering वाल्यांना वॅकन्सी इथे बघायला भेटतात. तर समोरची कंपनी आपण बघणार आहोत ध्रुव ट्रान्समिशन प्रायव्हेट लिमिटेड. ही इलेक्ट्रिकलची कंपनी आहे. इथे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल वाल्यांना वॅकन्सी असतात. I T I, diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी असतात. आणि इथे आपण बघायला गेलं तर तसं प्रेफरन्स महिलांना जास्त असतो. खूप साऱ्या मुली तिथे काम करतात. तर तुम्ही इथे नक्की ट्राय करू शकता. नंतरची कंपनी आपण बघणार आहोत बोनाट्रान्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही axle wheel wheel set production करते. ही ऑटोमोबाईलची कंपनी आहे. दहावी, बारावी, I T I, diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. तर समोरची कंपनी आपण बघणार आहोत स्टरलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेड. ही ऑप्टिकल फायबरमध्ये कंपनी ऑपरेट करते. आपल्याला वाळूज एम I D C मध्ये पण बघायला भेटते ही कंपनी. इथे दहावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना, I T I, diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. समोरची कंपनी आपण बघणार आहोत कॉस्मो फिल्म लिमिटेड. ही फिल्म रोडचं प्रोडक्शन करते. इथे दहावी, बारावी, I T I, diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. तिथे तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे. कॉस्मो फिल्म पण आपल्याला दोन प्लांट बघायला भेटतात. वाळूज एम I D C मध्ये पण यांचा प्लांट आहे. तर तुम्ही नक्की ट्राय केलं करायला पाहिजे अशा कंपन्यांसाठी. आणि यानंतर आपण समोर बघणार आहोत लोकमत मीडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही प्रिंटिंग प्रेस आहे. तर तिथे पण दहावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. यानंतर समोर आपण बघणार आहोत N R B bearing private limited. N R B बेरिंगचे खूप सारे आपल्याला प्लांट बघायला भेटतात. तसं शेंद्रा एम I D C मध्ये एक प्लांट आहे. I T I, diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना तिथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. सोबतच दहावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना पण तिथे वॅकन्सी असतात. यानंतर आपण बघणार आहोत मेटलस्ट फोर्जिंग लिमिटेड. ही अलॉय स्टील बार प्रोडक्शन करते. फोर्जिंगची कंपनी आहे, आपल्याला बघायला भेटते. तर इथे पण दहावी, बारावी, I T I, diploma वाल्यांना विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे असतात. नंतर आपण बघणार आहोत ग्लॅनमार्क फार्मास्युटिकल लिमिटेड. ग्लॅनमार्क फार्मास्युटिकल लिमिटेड ही आपल्याला शेंद्रा एम I D C मध्ये बघायला भेटते. तिथे डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच दहावीच्या, बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात आपल्याला.
यानंतर आपण बघणार आहोत फॉर्च्यून फार्मा प्रायव्हेट लिमिटेड. ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे दहावी बारावीचे विद्यार्थी, डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. यानंतर बघणार आहोत जैन spicy agro product India private limited. ही स्पायसी अँड फूड प्रोडक्टचं मध्ये वर्क करते. इथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी हमखास असतात. तुम्ही तिथे नक्की ट्राय केलं पाहिजे. यानंतर अलाइन कंपोनंट प्रायव्हेट लिमिटेड ही कॉरोगेटेड बॉक्सची कंपनी आहे. कॉरोगेटेड बॉक्स प्रोडक्शन करते. इथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटतात आपल्याला. तर तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे. आणि जे दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांना इथे ट्राय करायचं म्हणजे तुम्हाला तिथे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट थ्रू जॉईनिंग करावं लागेल मित्रांनो. ते सगळ्याच कंपन्यांमध्ये तसं असतं, तर नक्कीच लक्षात ठेवा. यानंतरची कंपनी आपल्याला बघायला भेटते रुचा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड. रुचा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही स्टरलाइटच्या समोरच आपल्याला बघायला भेटते. ही टूल रूम आहे. इथे I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. मधुरा डायकास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड ही अल्युमिनियम डायकास्टिंग कंपोनंटचं प्रोडक्शन करते. इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. यानंतर आपण बघणार आहोत ओशिया मेटल प्रायव्हेट लिमिटेड. ही पण एम एस पाईप्स बनवते कंपनी. I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी आपल्याला नक्कीच बघायला भेटतात. यानंतर आपण बघणार आहोत रेडिको एनव्ही डिस्टिलरी महाराष्ट्र लिमिटेड. इथे I M F L and E N A याचं प्रोडक्शन होतं. सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतरची कंपनी येते radiant Indus chemical private limited. Food products इथे मॅन्युफॅक्चरिंग करते. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आहे आणि I T I आणि डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना मेंटेनन्स फील्डमध्ये इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतरची कंपनी आहे वखाड लिमिटेड. ही मेडिसिन्सची कंपनी आहे, फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांनी नक्की ट्राय केलं पाहिजे. सोबतच I T I आणि डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटू शकतात आपल्याला. नंतर आपण बघणार आहोत पर्किन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही डिझेल इंजिन प्रोडक्शन करते. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉन्ट्रॅक्टमध्ये, सोबतच I T I diploma engineering वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात. नक्की ट्राय केलं पाहिजे. ऑटोमोबाईलची कंपनी आहे. यानंतरची कंपनी आहे फ्लेक्झिबल अब्रेसिव्ह प्रायव्हेट लिमिटेड. ही कोटेड अब्रेसिव्ह मध्ये काम करते. तर इथे दहावी बारावी I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. सोबतच धनंजय मेटल कोऑपरेटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड ही प्रेस ऑटो कंपोनंट्स बनवते. ही I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना इथे हमखास वॅकन्सी असतात. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर आपण बघणार आहोत N H K automotive component India private limited. हे एन एच के ही कंपनी पण आपल्याला चांगली आहे. इथे स्प्रिंग प्रोडक्शन काम करते. सोबतच I T I आणि डिप्लोमाला विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी असतात. Liebherr appliances India private limited ही कंपनी आपल्याला रेफ्रिजरेशन काम काम करताना बघायला भेटते. तिथे आपल्याला दहावी, बारावी, I T I, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. तर तिथं तुम्ही नक्की ट्राय केलं पाहिजे, बघितलं पाहिजे वॅकन्सी कधी निघतात, कधी काय आहे ते नक्की डिटेल घेतली पाहिजे. यानंतरची कंपनी आहे ह्युसंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. ही टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे. इथे दहावी बारावी कॉन्ट्रॅक्टमध्ये सोबतच I T I diploma वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात. तर ही सगळी माहिती आपल्याला शेंद्रा एम I D C मधल्या कंपन्यांची होती मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि कंपन्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला ही नक्कीच कामी पडेल, याच आशेने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर यानंतर आपले व्हिडिओ येतच राहणार आहेत वाळूज एम I D सीचे. सोबतच महिलांसाठी कोणकोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी आहेत याचे पण व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.